मित्रांनो, जे घर मालक आहेत, घराचे मालक आहेत, ते आपल्या खोल्या, आपली घरं भाड्याने देतात, त्यांना हा सतर्कतेचा इशारा आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, जे घर मालक आहेत, घराचे मालक आहेत, ते आपल्या खोल्या, आपली घरं भाड्याने देतात, त्यांना हा सतर्कतेचा इशारा आहे.
आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी दिवसभरातली. घटना जरी नाशिकमधली असली तरी राज्यभरातल्या घरमालकांना ती सावध करणारी आहे. भाडेकरू ठेवताना त्याची माहिती पोलिसांना देणं कायद्याने बंधनकारक आहे. मात्र अनेक घरमालक या नियमाकडे कानाडोळा करतात. पण ही घोडचूक घरमालकाला किती महाग पडू शकते याचा प्रत्यय आता नाशिकमध्ये आलाय. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे बघूया. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात अचानक पोलीस पथक दाखल झाल्यानं रहिवासी अचंबित झाले. ना चोरी झाली होती ना कुठली अघटित घटना घडली होती, मग पोलीस आले तरी कशासाठी हा प्रश्न सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. अखेर पार्वती अपार्टमेंटमधून पोलीस एका टोळीला घेऊन बाहेर आले तेव्हा कुठे रहिवाशांना या प्रकरणाचा उलगडा झाला. गेल्या अनेक दिवसांपासून कुख्यात दरोडेखोरांची टोळी आपल्या शेजारी राहते हे समजल्यावर त्यांना चांगलाच धक्का बसला. त्यामुळे कुठल्याही माहितीशिवाय भाड्याने घर देणारे रमेश सावंत आणि त्यांच्या एजंटवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय.
घरमालकांनी आपल्याकडे जे भाडेकरू येतात त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती घेतली पाहिजे, त्यांचे ID proof घेतले पाहिजेत आणि ॲग्रीमेंट कॉपी तसंच ती माहिती याच्यासह पोलीस स्टेशनला माहिती दिली पाहिजे की आमच्या घरी असे असे भाडेकरू राहतात, ते यासाठी आलेले आहेत, इथले आहेत. संपूर्ण माहिती पोलीस स्टेशनला त्यांनी दिली पाहिजे. तर ती माहिती न दिल्यामुळं IPC कलम 188 अन्वये त्याच्यावर घरमालकावर गुन्हा दाखल केलेला आहे इंदिरानगर पोलीस स्टेशनला.
पोलिसांनी पाथर्डी फाट्यावरून ज्यांना अटक केली आहे त्यात एक शार्प शूटर आहे, एकावर मोका आहे, तर एकाची ओळख कुख्यात दरोडेखोर अशी आहे. कायद्यानुसार घरमालकाने भाडेकरूची सविस्तर माहिती पोलिसांना देणं बंधनकारक आहे.
सगळी खात्री केल्याशिवाय तसंच त्याचं संपूर्ण ID confirm केल्याशिवाय त्याला घर देऊ नये. तसंच घर त्याला भाड्याने दिल्याबरोबर ताबडतोब पोलीस स्टेशन्सला एक प्रोसिजर आहे, ते फॉर्म भरून द्यायचं असतं, त्याच्यानुसार त्यांनी इंटिमेट केलं पाहिजे, जेणेकरून तो भविष्यामध्ये काही अडचणीत येणार नाही.
मुंबई, पुणे आणि नाशिक सारख्या शहरात अनेक घरमालक घरं भाड्याने देण्याची जबाबदारी एजंटवर सोपवतात.
कित्येकदा एजंटने कुणाला भाड्याने ठेवलंय याची घरमालकाला कल्पना देखील नसते. तेव्हा घरमालकांनो, वेळीच सावध व्हा. भाडेकरूची सविस्तर माहिती पोलिसांना द्या, नाहीतर घरमालकाबरोबर तुमच्या नावामागे आरोपीची बिरुदावलीही लागेल.
त्यांना हा सतर्कतेचा इशारा आहे. ते ज्यावेळी आपले घरं भाड्याने देतात त्यावेळेला ते त्याची शहानिशा करत नाही. ज्याला आपण भाड्याने देतोय कोण आहे, तो कुठून आला आहे, तेव्हा त्याची संबंधित काय आहे, त्याचा कामधंदा काय आहे, त्याचे कारोबार काय आहेत, त्याचे उद्देश काय, उद्दिष्ट काय आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की पोलीसमध्ये त्याची तो नोंद करत नाही, कारण तो कायदा आहे. पोलिसांमध्ये पोलीस स्टेशनला त्याची नोंद करावी लागते की अमुक अमुक व्यक्तीला मी भाड्याने माझं घर देतो आहे म्हणून, पण ती नोंद करत नाही. आणि त्यामुळे मग येणाऱ्या काळामध्ये त्याच्याकडून जर काय अपराध घडला तर त्या अपराधामध्ये आपण पण सामील आहोत असा आपल्यावरती संशय व्यक्त केला जातो. म्हणून ही सावधगिरीची भूमिका आपण घेणं गरजेचं आहे. लक्षात आलं का मित्रांनो? अन्यथा काय होईल, आपण पण त्याच्यात गुरफटू, आपलं पण त्याच्यात नाव घेतलं जाईल. याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांची शहानिशा करणं गरजेची आहे, त्यांची माहिती घेणं गरजेचे आहे, त्यांची जी ओळखपत्र आहेत ती घेणं गरजेची आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, पोलीस स्टेशनमध्ये त्याची माहिती देणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. लक्षात आलं का मित्रांनो? ही काळजी घेणं गरजेचं आहे. vastvavarbolukahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार आवडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.